सरकारकडे मागू नका, कुठलं सरकार करायचं हे ठरवा. मला राजकारणामध्ये जाता येत नाही, कारण मला आतमध्ये पोटात आहे तेच ओठात येतं. दुसऱ्या दिवशी मला काढतील त्या पक्षातून. मृत्यू आहे, अटळ आहे, तुम्हाला माहिती नाही का? अमर असल्यासारखे का वागता तुम्ही? काय बोलता? कुठले आदर्श ठेवता आमच्या नवीन पिढीसमोर तुम्ही? एका शेतकऱ्याच्या घरामध्ये जातो, दुसऱ्या शेतकऱ्याच्या घरात जातो, दुःखाची व्याख्याच बदलून जाते हो. मला माहितीच नव्हतं हे दुःख. नटसम्राट आज जर मला करायला सांगितलं तर मी वेगळ्या पद्धतीनं करेन. माझं नटसम्राटाचं दुःख जे आहे ते चार भिंतीमधलं आहे, गोंजारलेलं दुःख आहे. आम्ही आमचं सगळंच आयुष्यच आभाळाखाली ठेवलेलं आहे. आमच्या पिकाला तिजोरी नसते हो. कोणी या पाखरं येऊन खातात, वांदरं खातात, वानोळा म्हणून त्यांनी तो खायचाच असतो. उरलेला आम्ही खातो, पण त्याचा जो एक रास्त भाव आहे तो द्या ना. त्याच्या पलीकडे आम्ही काय मांड मागितलं? आई आमची सांगायची सोळा रुपये सोनं होतं तोळा, आज पन्नास हजार. मला माहिती नाही भाव काय आहे. मला सोन्यासारखी माणसं मिळाली, मी सोन्याकडे पाहत नाही, त्यामुळे त्या माणसांची किंमत मला कळत नाही. पण सोन्याचा भाव इथून इतका झाला, आमच्या तांदळाचा भाव, गव्हाचा भाव काय पटीत वाढलाय तुम्हाला माहिती आहे. का नाही करत? ऐंशी टक्के नव्वद टक्के आपण होतो, आता साठ पन्नास टक्क्यावर आलो शेतकरी. पण पन्नास टक्के सरकारकडे मागू नका, कुठलं सरकार करायचं हे ठरवा. मला राजकारणामध्ये जाता येत नाही, कारण मला आतमध्ये पोटात आहे तेच ओठात येतं. दुसऱ्या दिवशी मला काढतील त्या पक्षातून. महिनाभराने सगळे पक्ष संपलेले असतील, कशाला जायचं तिथं? इथं आल्यानंतर मनापासून जे बोलताय बरं, म-, सगळ्यात महत्वाची गोष्ट कधी कळणार ह्यांना आपण मरणार आहोत? किती संचय करायचा? मृत्यू आहे, अटळ आहे, तुम्हाला माहिती नाही का? अमर असल्यासारखे का वागता तुम्ही? काय बोलता? कुठले आदर्श ठेवता आमच्या नवीन पिढीसमोर तुम्ही? काय चाललेलं आहे? कशाच्या आशेवर आम्ही जगायचं? रोज आम्हाला अन्न देणारा जो आहे त्याची जर तुम्हाला पत्रास नसेल तर मग आम्ही तुमची पत्रास का ठेवायची? अडवणूक नाही, अडवणूक कधीच नाही. शेतकरी कधीच तुमची अडवणूक करणार नाही. तो कितीही चिडला, काही झाला, मी आत्महत्या केली तरी पुन्हा जन्मून मी पुन्हा शेतकरीच होणार, अशा पद्धतीनं जगणारी जात आहे. पुढचा जन्म कुठला हवा रे? तर मला शेतकऱ्याचा जन्म नको असं कधीच शेतकरी म्हणणार नाही.
जनावरांची भाषा आम्ही जाणतो, तुम्हाला आमची भाषा कळत नाही का? आणि हे कधी संपणार आहे? वर्षोन वर्ष कसले स्वतंत्र झालो आम्ही? एका गुलामीतून दुसऱ्या गुलामीमध्ये, अजून काय? आणि मग त्याला वाचा फोडण्यासाठी हे फार गरजेचं आहे. ते लिहा, ते यायला पाहिजे. यावर्षी तुम्ही दोन दरवर्षी देत नाही ना, यावर्षी आम्ही देतो. ते निर्मला गजानन फाउंडेशनमधून दोन लाख तुम्ही द्या बरं का या साहित्य संमेलनाला, तेवढी.
तर मंडळी, हे होते नाना पाटेकर. मतदार म्हणून आम्हाला काही किंमत आहे का? नानांच्या थेट प्रश्नांनी शिंदे फडणवीसांना घाम फोडला होता. नाना पाटेकरांनी शिंदे फडणवीस यांच्यासोबत आणि यांच्या व्यासपीठावर हे भाष्य केलं होतं आणि परखड बोलण्यासाठी नाना पाटेकर प्रसिद्ध आहेत. अनेक सामाजिक प्रश्नांवर ते ठामपणे बोलतात. नाना पाटेकर यांनी याच शैलीत परखड मुलाखत दिली होती आणि त्यावेळेस हे वाक्य बोललेले होतं. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची देखील त्यांनी एकदा मुलाखत घेतली होती. त्यावेळी देखील त्यांनी सध्याच्या राजकीय परिस्थितीच्या अनुषंगाने सर्वसामान्य जनतेच्या मनातील प्रश्न शिंदे फडणवीसांना विचारले होते. तर मंडळी, नाना पाटेकर हे आपल्या परखड मताने नेहमीच चर्चेत असतात. Lokmat Maharashtrian of the year पुरस्कार सोहळ्यामध्ये त्यांना पुरस्कार देखील मिळाला होता. नाना पाटेकर यांच्या या सगळ्या गोष्टींमध्ये आपण आज काही महत्त्वाचे मुद्दे पाहिले आणि ते म्हणजे की नाना पाटेकर यांनी विचारलेले प्रश्न. नाना पाटेकर यांनी विचारलेला प्रश्न आणि त्यानंतर शिंदे फडणवीस दोघंही हसले होते. फडणवीसांनी जरा सावरत आपलं उत्तर दिलं होतं. आमची किंमत तुमच्या भरोशावर ठरते, त्यामुळे तुमची किंमत कमी झाली तर आमची किंमत कशी राहील, असं फडणवीसांनी उत्तर दिलेलं होतं. एकदा मतदान केल्यानंतर पुढची पाच वर्ष आम्ही गिणतीतच नसतो. आम्ही सर्वसामान्य लोक मतदान करतो, कुणा पक्षाला बहुमत देतो, काही कामं होण्याची अपेक्षा आम्हाला असते, ते काम तुम्ही केलं नाही तर आम्ही काय करायचं? पाच वर्षानंतर जो काही निर्णय घ्यायचा तो घेऊच, पण त्याआधी आम्ही काय करायचं, असा प्रश्न नानांनी विचारला. नाना पाटेकरांच्या या प्रश्नाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी उत्तर दिलं होतं की दोन हजार एकोणावीसला जनतेच्या मनातलं डावललं गेलं, ती चूक सुधारण्यासाठी तीन महिन्यापूर्वी हे बदल झाले. लगोलग नानांनी पुढचा प्रश्न केला, या सगळ्या बदलाला अडीच वर्ष का लागली? ते पुढे म्हणतात की मध्यंतरी कोरोना होता, त्यामुळे आम्ही तो निर्णय घेतला नाही.
शिंदेंच्या या उत्तराला जोडूनच फडणवीस म्हणाले की फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून सरकार चालत नसतं, त्यामुळे कोरोना संपताच आम्ही प्रत्यक्ष भेटून हा निर्णय घेतला, एकत्रित आलो, फिजिकल सरकार स्थापन केलं. नाना पाटेकरांनी या मुलाखतीदरम्यान अनेक असे प्रश्न विचारले होते ज्याने फडणवीस आणि शिंदे यांनीही उत्तरं देताना दोनदा विचार करावा लागला. नाना पाटेकर यांच्या या विधानानंतर एकनाथ शिंदे यांनी भाष्य केलं, आम्ही राज्यकर्ते नाही तर जनतेचे सेवक आहोत. तुम्ही जे म्हणाले ते अडीच वर्षापूर्वी जाणवलं असेल. आम्ही सत्तेत आल्यानंतर तीन महिन्यांपासून आम्ही शासन प्रमुख नाही, राज्यकर्ते नाही, तर या राज्यातील जनतेचे सेवक आहोत. सेवक म्हणूनच आम्ही काम करणार आहोत, असं एकनाथ शिंदे यांनी यावेळेस बोलताना स्पष्ट केलं. तर आम्ही जेव्हा जनतेमध्ये जातो ते काही लोकांना पटत नाही, मग त्याला काय करायचं असा सवालही त्यांनी नाना पाटेकर यांना केला. दरम्यान नाना पाटेकर यांनी देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांची स्तुती देखील केली. देवेंद्र फडणवीस हा माणूस मुद्देसूद बोलतो, त्याबद्दल वाद नाही. त्यांच्या बोलण्यात भावनेचा लवलेशही नसतो. त्यांच्या विरोधात एकनाथ शिंदे आहेत. शिंदे यांच्या बोलण्यात फक्त भावना असतात, त्यामुळे या दोघांचा एक चांगला समन्वय आहे. कुठलेही सरकार असलं तरी मला सगळेच चांगले दिसतात, माझी वाईटांमध्ये चांगलं शोधण्याची सवय, असं नाना पाटेकर यावेळेस म्हणाले. आम्हाला तुमच्याकडून खूप अपेक्षा आहेत, तुम्ही काहीतरी चांगलं केलं पाहिजे अशी आमची अपेक्षा नाही तर खात्री देखील आम्हाला आहे, असं नाना पाटेकर यांनी यावेळेस स्पष्ट केलं. तर नाना पाटेकर यांनी यावेळेस बोलताना असंख्य मुद्द्यांवरती हात घातला आणि त्यातलेच काही मुद्दे आपण पाहिलेले आहेत. ते पुढे असं म्हणतात की आम्ही चव्हाट्यावरही जेवढी शिवराळ भाषा वापरली नाही तेवढी शिवराळ भाषा सध्या राजकारणामध्ये ऐकायला मिळते. हे सगळं ऐकून मला खूप बरं वाटतं, आपल्यापेक्षा हे काही वेगळं नाही आहे असं देखील ते पुढे म्हणाले. ते नाना पाटेकर खोचकपणे म्हणाले, परंतु ते अगदी योग्य ठिकाणी लागलं. जेव्हा चुकीचं बोलता तेव्हा आम्हाला त्रास होत नाही का? तुम्ही जनतेचे सेवक आहात हो, तुम्ही राज्यकर्ते नाही, असं देखील नाना पाटेकर यांनी स्पष्टपणे बोलवून दाखवलं. नाना पाटेकर राज्य तसेच देशातील सर्व राजकीय नेत्यांना उद्देशून बोलत होते. सुप्रसिद्ध अभिनेते नाना पाटेकर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ती मुलाखत घेतलेली होती आणि मराठी वृत्तपत्र लोकमतने ही मुलाखत आयोजित केलेली होती. मंडळी, या मुलाखतीमध्ये देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांनी नाना पाटेकर यांनी उपस्थित केलेल्या अनेक मुद्द्यांवरती भाष्य केलेलं होतं. नाना पाटेकर यांनी राज्यातील कृषी, समाजकारण, राजकारण तसेच शिंदे आणि फडणवीस यांना बोलतं या दरम्यान केलं होतं. या मुलाखतीत नाना पाटेकर यांनी राजकीय नेत्यांच्या वृत्तीवर बोट ठेवत तुम्ही लोकसेवक आहात, राज्यकर्ते नव्हे असं विधान केलं होतं आणि त्यांच्या या विधानावर एकनाथ शिंदे यांनी देखील चपखल असं भाष्य केलं होतं.
तुम्ही लोकसेवक आहात हो, राज्यकर्ते नव्हे, रोखठोक बोलले होते नाना पाटेकर. तर एकनाथ शिंदे यांनी उत्तर दिलं होतं आणि ते म्हणाले होते की अडीच वर्षापूर्वी प्रसिद्ध अभिनेता नाना पाटेकर यांची मुलाखत एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ती मुलाखत घेण्यात आल्याची होती.